पुढे जाऊयात आणि अहमदनगरचा आज 534वा स्थापना दिवस आहे. आज अहमदनगरच्या स्थापना दिनानिमित्त जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी निजाम अहमद शाह बादशहाच्या कबरीवर चादर अर्पण केली आणि यावेळी विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. नुकतंच अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याची घोषणा सरकारने केली, पण आज अहमदनगरच्या नामांतराला काही संघटनांनी विरोध सुद्धा केलेला दिसतोय. बातमी आपण पाहतोय अहमदनगरमधून.
नामांतर माझ्या हिशोबाने तर नाही झालं पाहिजे, कारण हा शहर कोणी आक्रमणकारींनी किंवा बाहेरून आलेल्या व्यक्तींनी ह्या शहर बसवलेला नाहीये. स्वतः अहमद निजामशहानी हा शहर वसवला आणि स्वतःहून त्यांनी हे नाव न देता त्याच्या मंत्रिमंडळात चर्चा करून त्यांनी हे नाव निश्चित केलं आणि या शहराला अहमदनगरचं नाव देण्यात आलं. तर याला बदलण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण नसताना नाव बदलण्याचं काहीच कारण नाही आहे माझ्या हिशोबाने.
निज़ाम शाह जो इन्होंने बसाया है ये शहर, और आज इस शहर का नाम दूसरा रखा गया है, लेकिन शहर के नाम इसी तरह ऐसे ही नहीं तब्दील होते, बदले नहीं जाते हैं. इसके लिए तारीख को बनाना पड़ता है. लेकिन आज ये शहर का नाम तब्दील किया गया है तो हम इसको बिल्कुल नहीं मानते. हम अहमदनगर ही कहेंगे, अहमदनगर है, अहमदनगर ही कहेंगे. अहमदनगर हमेशा जिंदाबाद रहेगा.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या